विवेकानंद प्रतिष्ठान संचलित डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालय प्राथमिक विभागात राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी करण्यात आली शाळेत आम्ही जिजाऊ उपक्रम सुरू असून त्यात माता पालक विद्यार्थ्यांना बोधपर कथा सांगतात त्या सर्व माता पालकांना विवेकानंद प्रतिष्ठानाच्या अध्यक्षा सौ शोभा पाटील कोशाध्यक्षा सौ हेमाताई अमळकर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ योगिता शिंपी पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ कल्पना बावसकर समन्वयिका सौ सीमा पाटील यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला सुरुवातीला ढोलताशांच्या व लेझीमच्या गजरात माता पालक जिजाऊंचे स्वागत करण्यात आले सर्व जिजाऊंचे ऑक्शन करून त्यांची ओटी भरण्यात आली यावेळी माता पालकांनी बोधपर कथा सांगितली तसेच मनोगतही व्यक्त केले तसेच या जिजाऊंनी विद्यार्थ्यांनी यावेळी लाठी काठी व तलवारबाजीचे प्रात्यक्षिक सादर केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पूनम दहिबाते तर प्रास्ताविक सौ तारामती परदेशी यांनी केले